नमस्कार, मी रोहित पवार नुसता फिरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं Lonavala तून स्वागत करतो. अरे वा, मॅगीसुद्धा आली आहे. सो Lonavala मध्ये तुम्ही जर येताय तर एक मस्ट विजिट प्लेस म्हणजे Tiger Point. सो तिथे तुम्ही ते येता आणि तुम्ही टायगर पॉईंटची भजी खाल्ली असतील, Corn Bhaji. तर आज आपण आहे ना टायगर पॉईंटच्या थोडंसं पुढे. सो नेहमी आहे ना मी जेव्हा इथे येतो तेव्हा टायगर पॉईंटला नाही येत, तर थोडंसंच पुढे एक शिवलिंग पॉईंट म्हणून आहे, तिथे येतो. सो तिथे आहे ना Corn Bhaji फेमस आहे. सो Corn Bhaji मी ऑर्डर सांगितलेलीच आहे. सो ती येईल तोपर्यंत म्हटलं मॅगी खाऊया आणि हा व्ह्यू एन्जॉय करूया. मग आपण आज इथे Corn Bhaji कशी बनते ते पण बघणार आहोत. तर हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. पहाडो की मॅगी. आपण गाडी आहे ना इथे लावली आहे. सो ही समोर गाडी पार्किंगमध्ये लावली आहे आणि इथेच आहे ना समोर हा जो रस्ता आहे हा Lonavala तून आला टायगर पॉईंटच्या या बाजूने, आणि इथेच आहे ना आपण नेहमी येतो शिवलिंग दर्शन Tiger Point Aditya snacks corner इथे. सो मी तरी इथे येतो. इथे अजून इथे पण एक आहे, त्या बाजूला पण एक आहे, असे दोन तीन ऑप्शन्स तुम्हाला मिळतील, पण मी नेहमी इथे येतो. चला आता आपण ऑर्डर तर दिली आहे, पहिला आलो आहे तर म्हटलं तुम्हाला एक पॉईंट दाखवून ठेवतो. सो कधी आलात तुम्हाला तर पॉईंट आहे आणि खाली आता थोडंसं खाली उतरतो आहे. सो नक्कीच मला जो Tiger Point आहे त्याच्यापेक्षा हा पॉईंट जरा कमी गर्दीचा वाटतो आणि बरा वाटतो, जरा आल्यासारखं थोडंसं एक्सप्लोअर करायचं, थोडंसं भजी वगैरे खायची आणि मग पुढच्या प्रवासाला निघायचं. पूर्ण इथे व्हॅली व्ह्यू आहे, ते खाली आता जास्त काय तिथपर्यंत जाता येतं, पण मी काय तिथे जात नाही आहे. इथेच समोर या बाजूला आहे हा सुळका जो आहे ना, हा शिवलिंगासारखा दिसतो म्हणून या पॉईंटला शिवलिंग पॉईंट म्हणून पण बोलतात. खाली इथे हा आहे मृगगड आणि हा खालचा आहे तो रायगड जिल्हा आहे पूर्ण. पाली वगैरे तुम्ही ऐकलं असेल, जो पाली आहे सुधागड, सो तो तालुका आहे वाटतं. आणि इथेच हा जो आहे ना इथे हा आहे टायगर पॉईंटची जी म्हणजे Tiger Point ह्या बाजूला आहे. इथे समोर हा जो डोंगर दिसतोय ना हा इथे Tiger Point आहे. सो तुम्ही जर टायगर पॉईंटला आलात तसं फिरून पूर्ण तुम्हाला इथे यावं लागतं. सो इथे तुम्हाला गाडी पार्क केली ते दाखवलं. आता थोडा वेळ तुम्ही इथे खाली बसून मस्त एक्सप्लोअर करू शकता. सनसेटसाठी ही जागा खूप भारी आहे. सो मका कापतायत इथे डायरेक्ट.
सो हेच दाणे मग डायरेक्ट वापरणार. हा एक प्लेटसाठी आहे.
हा,
सो याच्यामध्ये आता मसाले टाकणार.
याच्यामध्ये अ, मिरची
हा,
आणि मीठ.
अच्छा,
आणि
मिरची आणि मीठ. मिरच्या कट होतात. अं, काय काय मिळतं आजी आपल्याकडे?
आपल्याकडे ना Corn Bhaji, कांदा, बटाटा, टमाटा, कॅप्सिकम चिली.
अच्छा अच्छा, हे सगळं मिळतं.
हा, अजून मॅगीमध्ये व्हेजिटेबल मॅगी, चीज मॅगी आणि साधी मॅगी आणि मसाला मॅगी.
आणि मॅगीमध्ये पण? अच्छा, साधेवाले. आणि चहा वगैरे पण असेल ना?
चहा, कॉफी, लिंबू पाणी, लिंबू सोडा.
अच्छा, कोल्ड्रिंक्स पण आहेत.
कोल्ड
सो इथे मेन कांदा अं, कांदा भजी आणि Corn Bhaji फेमस आहे.
Corn Bhaji, कांदा भजी,
सो इथे मिरची पण टाकली.
मॅगी पकोडा पण मिळतो.
अच्छा, मॅगी पकोडा.
मॅगी पकोडा.
तो इंटरेस्टिंग वाटतो काहीतरी वेगळं, मॅगी पकोडा.
हा, मॅगी मॅगी मग अशी बॉईल करून शनी ना त्याचा भजी बनते.
हा हा हा. अच्छा, बॉईल मॅगीची.
बॉईल भजी करायची आणि त्याची भजी बनवून द्यायची.
हा.
कोबीची पण भजी बनते.
अच्छा,
कोबी भजी पण होते.
ती पण मिळते.
हा, कोबी भजी मिळते.
ओके.
परत तुम्हाला सांगते, अं, केळाची भजी होते.
मग इथे तुम्ही काय काय देता?
इथं आम्ही हेच भजी देतो, तुम्हाला सांगितले हेच.
अच्छा अच्छा, ओके.
कांदा, टमाटा, अं, बटाटा, चीज, चीज भजी, चीज मॅगी, व्हेजी हा, चीज भजी आहे, व्हेजिटेबल भजी मॅगी आहे.
चीज भजी पण असते? अच्छा, मग लोक जास्तीत जास्त कोणती घेतात?
हीच घेतात.
कॉर्न आणि हे कांदा.
कॉर्न आणि कांदा.
ओके, कांदा भजी इथे रेडी आहे.
हम्म.
आणि या बाजूला आता Corn Bhaji भजी सोडणार आहे.
सोडणार.
सो रोज असता तुम्ही इथे?
हा, रोजचे असतो.
अच्छा अच्छा, पावसात तर असतातच.
नेहमी तीस. पावसात नसतो म्हणा, पावसात पण तर असतोच.
हो, तेव्हा तर कन्फर्म असतातच.
पावसात तर असतोच म्हणायला.
हा.
अशी कोणती देतो आम्ही.
अच्छा, मग आता सॅटर्डे संडेच लोक जास्त असतील ना?
हा.
इथे ही आहे कांदा भजीची एक प्लेट रेडी झालेली आहे.
हा हा, ह्याला काय, ह्याला मसाला म्हणतात, कांदा लसूण मसाला.
भजीसाठी तर पहिलं तर मिरची आणि कॉर्न सोबत बेसन.
मीठ. मिठाला काय म्हण, नमक, नमक.
अच्छा, पण मीठच आपण मराठीत करतोय.
मग नमक म्हणतात ना.
अच्छा, आता ते तुमचा हात बसला असेल एकदम प्रमाणात सगळं पडत असेल.
हा, सगळं सगळं.
ते नेहमी जे बनवतात त्यांना ते बरोबर प्रमाण समजतं. मेन म्हणजे कुरकुरीत झाली पाहिजे तर त्याची मजा आहे.
हा,
अच्छा, हे डायरेक्ट सोडतात.
डायरेक्ट डायरेक्ट सोडतो आम्ही.
ह्याच्यात तिखट म्हणजे मिरचीचंच तिखट असतं.
हा, दुसरं कंचूच नाही.
अच्छा, म्हणजे कुठला मसाला नाही.
तर आपला नसेल मिरची तर लाल तिखट वापरायचं.
हां. ओके, मग मी मेन मिरचीचा जो तिखटपणा आहे तोच.
तोच.
आणि इथे रेडी होते. ही साधारण किती वेळात होते?
आणि तेल गरम असलं एक दोन तीन मिनिटात होते.
अच्छा,
तेल गरम आपलं जास्त तेल असतं ना, लवकर होते.
हा, म्हणजे तेल गरम असेल तर होते दोन तीन मिनिटात.
हम्म, तेल कमी. हा, तेल गरम झालं.
इथे लाल झाले पाहिजे ना.
हा, असे लाल व्हायला लागते.
दाखवा. चला, झाले, रेडी झाले. ही क कशी प्लेट देतो आपण?
शंभर रुपये.
शंभर रुपये प्लेट.
हम्म.
एक प्लेट शंभर रुपये. ह्याच्यासोबत गोड चटणी आणि लाल चटणी आहे, लसणीची.
हम्म. त्याला त्याला गन पावडर म्हणतात त्याला, गन पावडर. मोठी मोठी लोक गन पावडर बोलतात.
अच्छा, गन पावडर.
हा, काही काही लोक म्हणतात गन पावडर येते.
अच्छा, मग ही आपली लसूणची चटणी आहे ना, लसूण मसाला.
हा.
चला, भजी रेडी झालेली आहे इथे.
दादा, चहा बनवू का? पराठा, लिंबू पाणी, लिंबू सोडा देतो.
सो इथे आता आपण रिव्ह्यू करूया.
मॅगी चिकट झाली का?
हे बघा, चला आता इथे मस्त अशी घ्यायची, शास्त्र असतं ते, अशी घ्यायची आणि इथे हा व्ह्यू एन्जॉय करायचा. ॲक्च्युली आता ऊन आहे थोडं, नाहीतर आपण खाली पण जाऊ शकतो, पण आता मी वरच इथूनच एन्जॉय करतोय हा व्ह्यू. आणि इथे ही भजी. आता आपण ही टेस्ट करूया. याच्या अगोदर आपण बऱ्याचदा ही टेस्ट केलेली आहे, खाल्लेली आहे. सो चव तर काही सेमच असेल, पण आज आपण ती शूट केली. सो एक सिम्पल रेसिपी आहे जी Lonavala मध्ये खूप फेमस आहे. म्हणजे Lonavala त तुम्ही आलात ना तर Corn Bhaji खूप फेमस आहे. आणि मी घरी पण खूप वेळ ट्राय केली, पण अशी काही बनतच नाही. आणि विशेष म्हणजे हे बघा, आता ह्याच्यासोबत आपल्याला चटणी दिलेली आहे. सो एक लसणीची चटणी आहे, ती पण खूप छान लागते. आणि हे बघा ना, क्रिस्पी किती झाले हे बघा. मला माहीत नव्हतं की ह्याच्यामध्ये फक्त मीठ आणि जो तिखटपणा असतो तो मिरचीचा असतो. हे इथे हे बघा. सो टेस्ट करूया आता.
आवाज येतोय की नाही तुम्हाला माहीत नाही, पण किती क्रिस्पी झाले ते, बेस्ट आहे. म्हणजे मी रिव्ह्यू तर काही करू शकत नाही कारण की नेहमीचंच आहे. तर आज म्हटलं तुमच्यापर्यंत पोहोचवतो जस्ट एक व्हिडिओ. स्वतः जर तुम्ही कधी आलात तर इकडे दुकानाचं नाव मी तुम्हाला दाखवलेलं आहे, तिथे या, हा व्ह्यू एन्जॉय करा. खास करून सनसेटच्या वेळेला इथे खूप भारी वातावरण असतं, भारी व्ह्यू असतो आणि त्यासोबत अशी गरमागरम भजी एक नंबर. म्हणजे जर तुम्हाला बाकीचं पण ऑप्शन आहे ते तुम्हाला मगाशी सांगितलं मॅगी वगैरे, पण मी पर्सनली इथे Lonavala त आलो की कॉर्न भजी ट्राय करतो, कारण ही शक्यतो आता कुठे मिळत नाही, म्हणजे अशी तर नक्कीच नाही मिळत. चला आता आपण आहे ना भजी बघितली कशी बनली, अगोदर मॅगीसुद्धा खाल्ली आणि ही चहा. सो ओव्हरऑल एक छान एक्सपिरियन्स आहे. आणि शिवलिंग पॉईंट जो आहे तो अगदी दोन ते तीन मिनटं थोडंसं पुढे आलात तर तुम्हाला मिळेल. इथे गर्दी कमी असते कम्पॅरेटिव्हली. सो मला थोडीशी कमी गर्दीची ठिकाणं आवडतात. म्हणजे जेव्हा मी Lonavala साईडला येतो आणि माझ्याकडे टाईम असेल तर नक्कीच मी या पॉईंटला व्हिजिट करतो. समोर मस्त सनसेट होतोय, आता अजून थोडा वेळ लागणार आहे, पण मला काही कारणास्तव निघावं लागतंय, सनसेटपर्यंत थांबता येत नाही आहे. पण नक्कीच आज जो तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ मी घेऊन आलो आहे, बऱ्याचदा असा विचार केलेला की कधीतरी कवर करेन, पण आज तो योग जुळून आला. आता मी जिथे बसलो आहे ना ते आहे आदित्य स्नॅक्स कॉर्नर. असे इथे दोन तीन स्टॉल आहेत. सो मी तरी इथेच येतो, आपलं नेहमीचं दुकान आहे. त्या आजी आहेत त्या आता तर ओळखायला पण लागल्यात. सो आलात कधी तर इथे नक्की भेट द्या, तुम्हाला खूप चांगली सर्व्हिस मिळेल. आणि मेन म्हणजे ना जे एक घरातलं फील येतं इथे कधी आलं तर, अगदी त्या म्हणजे घरातल्यांसारखं विचारपूस करतात, ओळख असू दे नसू दे सगळ्यांना तसंच ट्रीट करतात. तर त्यामुळे एक, आणि दुसरं तर की तुम्ही जेव्हा ॲज अ टुरिस्ट म्हणून येता ना तेव्हा लोकल लोकांशी तुमचा कनेक्ट झाला पाहिजे, तो तुमच्या इथे होतो आणि त्यांना पण चार पैसे सुटतात. सो आता मला वाटतं दोनशे अडीचशे रुपये आपले झाले असतील, कारण मॅगीचे मला वाटतं शंभर वगैरे असतील आणि कॉर्न भजीचे शंभर आणि हे चहा वीस तीस रुपयाची असेल, वीस रुपये वगैरे असेल. सो तेवढंच, पण तुम्ही आलात तर नक्कीच इथे एन्जॉय करू शकता. सो चलो आता भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Lonavala असेल, अलिबाग असेल किंवा पालघर असेल, कर्जत असेल, आपण इथे फिरतच असतो, तुमच्यासाठी नवीन प्रॉपर्टीज घेऊन येत राहतो. सो आत्ता मी असं विचार करतोय की असे कुठे कुठे माझे जे आवडते स्पॉट आहेत ना ते मध्ये मध्ये असे तुमच्यापर्यंत घेऊन येत जाईल. त्यातलाच हा एक माझा आवडता स्पॉट आहे. तुम्हाला कधी आलात कसा वाटला ते मला खाली कमेंटमध्ये सांगा. खास करून का इकडची कॉर्न भजी ट्राय करा आणि ही चहा अद्रक मार्के चहा आहे, सो नक्की ट्राय करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.